मंडतीचा फोन. बोला साहेब. हां आलो, आलो, पाच मिनिटात आलो. शौर्य, मी जरा देवीच्या मंडपात जाऊन येतो.
पप्पा लवकर या.
हो येतो, लवकर येतो.
शौर्य, पप्पा अजून आले नाही, खूप वेळ झाला, जरा फोन लावून बघ जरा.
हॅलो पप्पा, कुठे राहिले तुम्ही?
हां थोड्या वेळाने येतो, मला वेळ नाही आहे, काम भरपूर आहे.
मम्मी, पप्पा आपल्याला तुझे दूध नाही जाते ना.
असू दे बाळा, पप्पा खूप बिझी असतील.
थांब, पप्पाला फोन करून ओरडते. पप्पा लवकर दादी या.
हा बाळा येतो, दहा मिनिटांनी येतो, काम आहे भरपूर.
हॅलो,
काय चाललं तुमच्या लोकांचं, सारखे सारखे फोन करताय? हो आलो. शौर्य काय झालं, सारखं सारखं कशाला फोन करतोय तू?
तुम्ही दिवसभर देवीच्या मंडपात असता, जरा पण घरी येत नाही. मम्मीला आम्हाला कधी घेऊन जाणार मंडपात?
अरे बाळा, वर्षातून एकदा नवरात्र येते ना, मग मंडपात राहायला पण गरजेचं आहे. मंडपात कोणीच कार्यकर्ता नाही आहे. जर मी पण घरी राहिलो तर नवरात्र कशी होणार, तुम्ही उत्सव कसं साजरा करू शकणार, म्हणून जातो मी.
तुम्ही घरच्या देवीवरती लक्ष द्या, तिला खुश ठेवा, मग मंडपातली देवी तुमच्यावर खुश राहील.
दादा बरोबर बोलतो.
तुझं म्हणणं पटलं आहे मला बाळा. यापुढे तुझी मम्मी आणि तुझी बहीण या दोघींकडे तितकंच लक्ष देईन जितकं मी आजपर्यंत देवीकडे लक्ष देत आलो आहे. चला तुम्हाला सर्वांना देवीच्या मंडपात घेऊन जातो, चला.